Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
महिला बचत गटात 6 लाखांचा घोटाळा, अध्यक्षा फरार, पोलीस शोधात. विश्वासघाताचा धक्का, हप्ते भरले पण पैसे गेले कुठे? ग्रामीण महिलांच्या घामाच्या पैशावर डल्ला. साक्री तालुक्यातील दिघावे गावात एका महिला बचत गटातील मोठ्या आर्थिक घोटाळ्याने खळबळ उडाली आहे. भीमाई महिला बचत गटामध्ये तब्बल 6 लाख रुपयांचा अपहार झाल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. या प्रकरणी गटाच्या अध्यक्षा संगीता शिवाजी पानपाटील हिच्या विरोधात साक्री पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र ती सध्या फरार आहे. संबंधित बचत गटाने Central Bank of India Kasare शाखा येथून 6 लाख रुपयांचे कर्ज घेतले होते. या कर्जाचे मासिक हप्ते गटातील महिलांनी नियमितपणे अध्यक्षा संगीता पानपाटील हिच्याकडे जमा केले. मात्र हे पैसे बँकेत न भरता तिने त्याचा स्वतःच्या फायद्यासाठी अपहार केल्याचा आरोप आहे. महिलांना संशय आल्यानंतर त्यांनी थेट बँकेत चौकशी केली असता कर्जाचे कोणतेही हप्ते बँकेत जमा न झाल्याचे स्पष्ट झाले. त्यामुळे महिलांना मोठा आर्थिक तसेच मानसिक धक्का बसला असून संपूर्ण गावात संतापाची लाट उसळली आहे. महिलांनी बँक आणि संबंधित यंत्रणावरही दुर्लक्षाचा आरोप केलाय. वेळेवर तपासणी किंवा सूचना न दिल्यामुळे हा अपहार एवढ्या मोठ्या प्रमाणात झाल्याचे त्यांचे म्हणणे आहे. बँक सखी यंत्रणेकडूनही कोणतीही माहिती न मिळाल्याने हा प्रकार बराच काळ लपून राहिला. आरोपी अध्यक्ष हिने पोलीस ठाण्यात येऊन पैसे भरून देण्याचे आश्वासन दिल्यानंतर गाव सोडून फरार झाल्याचे सांगण्यात येते. सध्या साक्री पोलीस तिचा शोध घेत असून लवकरच तिला अटक करण्यात येईल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेमुळे ग्रामीण भागातील महिला बचत गटांच्या पारदर्शकता, विश्वास आणि आर्थिक शिस्तीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून ही घटना व्यवस्थेतील हलगर्जीपणाचे जिवंत उदाहरण ठरत आहे.